नमस्कार, आज आपण करत आहोत ग्रॅटिट्यूड मेडिटेशन्स. अगदी सहज आणि सोपं, जे आपल्याला रोज घडणाऱ्या आयुष्यामध्ये केलं पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया. आपले डोळे अलगद मिटा. एक खोलवर श्वास घ्या आणि हळूवार सोडा. एक खोलवर श्वास घ्या आणि हळूवार सोडा. ही प्रक्रिया तुम्हाला तीन मिनटं करायची आहे. एक खोलवर श्वास घ्या आणि हळूवार सोडा. ह्या क्षणी तुम्ही पूर्णपणे उपस्थित आहात. तुमचं मेडिटेशन्स, तुमचं ध्यान अतिशय सुंदर प्रकारे एका जागेवरती केंद्रित झालेलं आहे. तुम्ही पूर्णपणे स्थिर आहात. सर्व चिंता, सर्व विचार तुमच्या मनातले शांत होत आहेत. या क्षणी तुम्ही पूर्णपणे उपस्थित आहात असे अनुभवा आणि तुमच्या सर्व चिंता, सर्व विचार शांत झालेले आहेत. शरीरामध्ये एक शांतीची, एक थंड अशी वातावरणाची निर्मिती झालेली आहे. चला तर मग मनातल्या मनात आपण देवाला आभार मानूया. मी माझ्या जीवनातील प्रत्येक क्षणाबद्दल कृतज्ञ आहे. मी माझ्या जीवनातील प्रत्येक क्षणाबद्दल कृतज्ञ आहे. मी माझ्या शरीर आणि आरोग्याबद्दल कृतज्ञ आहे. मी माझ्या शरीर आणि आरोग्याबद्दल कृतज्ञ आहे. मी माझ्या कुटुंब आणि प्रियजनाबद्दल कृतज्ञ आहे. मी माझ्या कुटुंब आणि प्रियजनाबद्दल कृतज्ञ आहे.
माझे घर, माझे कामं आणि मला मिळालेल्या सर्व सुखसोयीसाठी मी मनापासून कृतज्ञ आहे. माझे घर, माझे काम आणि मला मिळालेल्या सर्व सुखसोयीसाठी मी कृतज्ञ आहे. मी माझ्या जीवनातील प्रत्येक अनुभवासाठी कृतज्ञ आहे. ते अनुभव सुखद असो वा आव्हानात्मक, मी कृतज्ञ आहे. प्रत्येक अनुभवासाठी मी कृतज्ञ आहे. ते अनुभव सुखद असो वा आव्हानात्मक, तरीसुद्धा मी कृतज्ञ आहे. प्रत्येक अनुभवाने मला अधिक सक्षम बनवलेलं आहे. प्रत्येक अनुभवाने मला अधिक सक्षम बनवलेलं आहे. आज मी माझ्या अंतःकरणातील प्रकाश आणि शक्तीसाठी कृतज्ञ आहे. आज मी माझ्या प्रत्येक अनुभवासाठी कृतज्ञ आहे. आज मी माझ्या अंतःकरणातील प्रकाश आणि शक्तीसाठी आभारी आहे. मी माझ्या जीवनातील प्रत्येक क्षणाबद्दल आभार व्यक्त करतो किंवा करते. मी माझ्या जीवनातील प्रत्येक क्षणाबद्दल आभार व्यक्त करते. मी माझ्या शरीर आणि आरोग्याबद्दल आभार व्यक्त करते. मी माझ्या शरीर आणि आरोग्याबद्दल आभार व्यक्त करते. मी माझे कुटुंब आणि प्रियजनाबद्दल आभार व्यक्त करते. मी माझे कुटुंब आणि प्रियजनाबद्दल आभार व्यक्त करते. माझे घर, माझे काम आणि मला मिळालेल्या सर्व सुखसोयीसाठी मी आभारी आहे. माझे घर, माझे काम आणि मला मिळालेल्या सर्व सुखसोयीसाठी मी आभारी आहे.
प्रत्येक अनुभवासाठी मी आभारी आहे. सुखद असो वा आव्हानात्मक, तरीही मी आभारी आहे. प्रत्येक अनुभवासाठी मी आभारी आहे. सुखद असो वा आव्हानात्मक, तरीसुद्धा मी आभारी आहे. प्रत्येक अनुभवाने मला अधिक सक्षम बनवलेले आहे. प्रत्येक अनुभवाने मला अधिक सक्षम बनवलेले आहे. आज मी माझ्या अंतःकरणातील प्रकाश आणि शक्तीसाठी आभारी आहे. आज मी माझ्या प्रत्येक अंतःकरणातील प्रकाश आणि शक्तीसाठी आभारी आहे. प्रत्येक श्वासासह ही कृतज्ञतेची भावना हृदयात खोलवर रुजत चाललेली आहे. प्रत्येक श्वासासाठी ही कृतज्ञतेची भावना हृदयात खोलवर रुजत चाललेली आहे. प्रत्येक भावना आपल्या हृदयात रुजत चाललेली आहे. शांत विचार करा. आपली ही भावना व्यक्त मनात होत आहे. कल्पना करा की तुमच्या हृदयातून एक सोनेरी प्रकाश बाहेर पडत आहे आणि सर्वत्र तो पसरत आहे. कल्पना करा की तुमच्या हृदयातून एक सोनेरी प्रकाश बाहेर पडतोय आणि सर्वत्र पसरत आहे. हा प्रकाश तुमच्या जीवनात जास्तीत जास्त प्रेम, समृद्धी आणि नवीन संधी आणत आहे. हा प्रकाश तुमच्या जीवनात जास्त प्रेम, समृद्धी आणि नवीन संधी आणत आहे. आता अलगद आपली बोटं आणि पाय हलवा. एक खोलवर श्वास घ्या आणि हळूवार सोडा. एक खोलवर श्वास घ्या आणि हळूवार सोडा.
जेव्हा तुम्ही तयार व्हाल तेव्हा अलगद आपले डोळे उघडा. ही शांतता, कृतज्ञाची भावना तुम्हाला पूर्ण दिवस तुमच्याबरोबर असेल. तुमचं पूर्ण दिवस शांत, सुखमय आणि आनंदाचा आहे. हे ग्रॅटिट्यूड मेडिटेशन्स तुम्ही कधीही करू शकता, सकाळी, संध्याकाळी, रात्री, कधीही. किंवा जरी तुम्ही हे ग्रॅटिट्यूड मेडिटेशन्स ऐकलं तरी तुमच्या जीवनामध्ये खूप काही सकारात्मक भाव घडणार आणि घडत राहणार. फक्त नेहमी शांततेने आभार व्यक्त करायला शिका.